तर रामकृष्ण हरी माऊली. तर आज आपल्या दिवड गावामध्ये हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज शिंदे आज यांचं आगमन झालेलं आहे. तर हे महाराज आपल्याला दिवड गावामध्ये येऊन कसं वाटतंय, दोन शब्द व्यक्त करा.
सर्वांना प्रथम रामकृष्ण हरी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये विचित्र स्थिती निर्माण होत चाललेली आहे. युवक व्यसनाधीन होत चाललेला आहे वा संस्कृती बिघडण्याचं काम चाललेलं आहे आणि ही संस्कृती जपण्याचं काम महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त वारकरी संप्रदाय करतोय. आणि देश, धर्म, देव हे समाजामध्ये विघातक अशी परिस्थिती निर्माण होत आहे. व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, अत्याचार वाढत चाललेला आहे. सर्वच गोष्टीमध्ये लोक समाधानी नाहीत, दुःखी आहेत आणि या दुःखावरती मात करण्यासाठी, युवकांना चांगल्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रयत्न कोण करत असेल तर फक्त वारकरी संप्रदाय करतोय. आणि म्हणूनच या मौजे दिवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर,
सात सातारा सातारा
दिवड तालुका मान, जिल्हा सातारा या ठिकाणी देश कार्य, धर्मकार्य जपण्याचं काम या ग्रामस्थांच्या वतीने होत आहे.
मान, जिल्हा सातारा,
त्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह त्याचबरोबर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. अतिशय देखणं नियोजन केलेलं आहे. मी भारावून गेलो. असंच सर्व गावांनी आपली संस्कृती जपण्याचं काम करायचे. या दिवड ग्रामस्थांना माझ्याकडून, माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीने, तसेच माझ्या गावरान फिल्म प्रशांत प्रसूत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या वतीने या शुभ कार्यास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण.